आज डॉक्टर डे निमित्त आपण माझी प्रतिक्रिया, मी डॉक्टर देगावकर इकडं पूर्व भागामध्ये गेले पस्तीस वर्ष, एकोणचाळीस वर्ष जवळजवळ प्रॅक्टिस करतोय. माझी मुलं पण माझ्याबरोबर प्रॅक्टिस करतात. आज डॉक्टर डे निमित्त आपणास सांगायचं म्हणजे आपल्या आरोग्याबद्दलच आम्ही बोलू. आज नुसतं एकमेकांना शुभेच्छा करून हा दिवस वाया घालवण्यापेक्षा एखाद्याला काहीतरी आर्थिक म्हणा किंवा काही कुठल्या औषधाच्या बाबतीमध्ये मदत म्हणा, अशा प्रकारे मदत जर करता आली तर ते आम्ही स्वतः देखील आता काही पेशंट लोकांना थोडंफार कन्सेशन देऊन ठेवतोय कन्सल्टिंग फीमध्ये. तर लोकांचं त्यामुळं काहीतरी आपल्या दृष्टीनं काहीतरी थोडी मदत होईल. नाहीतर नुसतं एकमेकांना व्हॉट्सअपवरती शुभेच्छा पाठवा, नुसतं व्हॉट्सअपवर मॅसेजेस पाठवा, त्यापेक्षा अशा गोष्टी करणं जास्त महत्त्वाचं आहे. आपणा सर्वांना, माझ्या पेशंट लोकांना देखील आणि इतर सर्वांना ह्याच्या शुभेच्छा आपणा आपल्याकडून मिळाल्या. मी देखील शुभेच्छा आपल्या आरोग्यासाठी. आपले आरोग्य सांभाळा. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, स्वच्छता वगैरे व्यवस्थित पाळा. कुठल्याही साथीचे आजार होणार नाही याची काळजी घ्या.